दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्ती आओ चलो सभी झूले लाल गर्मियों में सबसे सही वाटर पार्क एंड रिजॉर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल डीजे रेन डांस एंड मेनी मैनीमोर झूलेलाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगांव हरिपेट पोलीस स्टेशन आणि सुपर नमरी श्री मंगल पवार राखीव पोलीस उपनिरीक्षक पोलीस मुख्यालय जळगाव मंचा समोरून आता प्लाटून क्रमांक दोन पोलीस मुख्यालयाचा प्लाटून आहे प्लाटून कमांडर बबन आवाड पोलीस निरीक्षक एम आय डी सी आणि सुपर नमरी आहेत सुदाम काकडे पोलीस उपनिरीक्षक प्लाटून क्रमांक एक मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्याला खूप शुभेच्छा देतो आपल्या महाराष्ट्राच्या राज्य स्थापनेचा पासष्ट वर्धा दिनानिमित्त उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक ज्येष्ठ नागरिक लोकप्रतिनिधी अधिकारी कर्मचारी पत्रकार विद्यार्थी मित्र कामगार आणि बंधू भगिनींना आपल्याला महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या या जगतात्म्यांनी आपल्या प्राण्याची आहुती दिली त्यांना मी मला खूप अभिवादन करतो आपल्या महाराष्ट्राच्या राज्याला ऐतिहासिक सांस्कृतिक सामाजिक वारसा मोठा आहे देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि त्यानंतर देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्राने हिरिरे सहभाग घेतला आहे प्राचीन संस्कृतीचा वारसा जपण्याचा आपल्या महाराष्ट्राच्या राज्याचे महत्वपूर्ण योगदान आहे महाराष्ट्राचा धार्मिक सामाजिक सुधारणेचा इतिहास प्रेरणादायी असून राज्याचे विधहंगी भावविश्व धक्क करणारे आहे महाराष्ट्र ही संत महंत ऋषीमुनींची जशी भूमी आहे तशीच ती शूद्रांची भूमी आहे या भूमीला परा पराक्रमाची त्यागाची आणि देशप्रेमाची परंपरा लाभलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज, पा महाराज तो समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले सामाजिक समतेचा पाया असणारे छत्रपती शाहू महाराज भारताला लोकशाहीचं देणं देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व थोर राष्ट्र नेत्याच्या विचारांचा वारसा जपणारे आपले महाराष्ट्र राज्य आहे जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा हे कवी राजा बडे यांचे गीत आता राज्याचे गीत झाले आहे विशेष म्हणजे हे गीत ज्यांनी घराघरापर्यंत पोहोचले देश आहे साबळे यांची यंदा जन्मशताब्दी वर्ष आहे यानिमित्त विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे गेल्या पासष्ट वर्षाच्या आपल्या महाराष्ट्र राज्याने वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात आघाडी घेतली आहे एवढेच नव्हे तर आपल्या राज्याचे अनेक पथदर्शी योजना केवळ महाराष्ट्र राज्यालाच नाही तर देशाला सुद्धा दिल्या आहेत राज्याच्या विकासामध्ये आपल्या योगदान आप वैभवशाली इतिहास जपत प्रगतीचे नव शिकाक्रांत करण्याचा दिनाचा कामगार दिनाच्या निमित्त करूया उपस्थित आपल्या सर्वांना जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मी महाराष्ट्र दिनाच्या कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र